तांब्याच्या भांड्यात पाणी पिण्याचे जसे फायदे आहे तसे तोटेही आहे. अलीकडे ट्रेंड म्हणून घरोघरी तांब्याच्या भांड्याचा वापर केलेला दिसतो. पूर्वी आरोग्याच्या दृष्टीने हा वापर केला जात होता आणि आता सध्याच्या स्थितीत तांब्याची भांडी पुनर्वापरात आलेली आहेत. याचा आनंदच आहे, पण त्याचा चुकीच्या पद्धतीने वापर जर झाला तर त्याचे परिणामही शरीराला भोगावे लागू शकतात. म्हणूनच तांब्याच्या भांड्याचा वापर करताना कोणती काळजी घ्यावी ते पाहूया. ज्या भांड्यामध्ये तुम्ही पाणी पिणार आहात ते भांडे शुद्ध तांब्यापासून बनवलेले असावे, तसेच ते स्वच्छ असायला हवे. तांब्याच्या भांड्याच्या आतमधल्या आणि बाहेरील अशा दोन्ही बाजूने तांबे पसरलेले असावे. कुठलाही दुसरा धातू त्यामध्ये मिक्स नसावा. भांडे रोज स्वच्छ घासून घेतलेले असावे. भांडे स्वच्छ करण्यासाठी तुम्ही लिंबू किंवा चिंचेचा वापर करू शकता. तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवल्यामुळे पाण्याचे ऑक्सिडेशन होते व भांड्याच्या आतमधल्या बाजूस एक लेयर जमा होते. म्हणून भांडे रोजच्या रोज स्वच्छ करणे खूप गरजेचे आहे. एखादे भांडे आतमधून स्वच्छ करता येत नसेल, ज्यामध्ये आपला हात जात नसेल, जसे की बॉटल, असे भांडे वापरूच नये. तांब्याच्या भांड्यात कधीच उकळलेले पाणी किंवा जास्त गरम पाणी टाकू नये. उकळलेले पाणी ठेवायचे असेल तर ते आधी थंड करून घ्यावे, मग ते पाणी तांब्याच्या भांड्यात ओतावे. लिंबू सरबत किंवा कुठलेही आंबट पदार्थ तांब्याच्या भांड्यात ठेवू नये, कारण असे पदार्थ ॲसिडिक असतात, ज्यामुळे तांब्याचे भांडे आणि असे पदार्थ यामध्ये प्रक्रिया होऊन आपल्या शरीरासाठी घातक असे रसायन तयार होते. दही, लोणचे असे पदार्थ भांड्यात ठेवू नये. आंबट पदार्थ भांड्यामध्ये शिजवू नये. रोज तांब्याच्या भांड्यातील पाणी पिऊ नये. काही दिवस पाणी प्यायल्यानंतर काही दिवसाचा गॅप ठेवावा.